shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या पाच जुलैला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेली आहेत ज्येष्ठ अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्येष्ठ अमावस्येला फार महत्त्व दिलं जातं. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दान करण्याला विशेष महत्त्व आहे. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी ज्येष्ठ महिना संपून दुसऱ्या दिवशी आषाढ महिना जो आहे तर तो चालू होणार आहे आणि आषाढ महिना हा आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचा मानला जातो. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी साक्षात भगवान श्रीहरी विष्णू यांची सेवा आणि उपासना करण्याची परंपरा आहे. तसेच आपण अमावस्येच्या दिवशी साक्षात माता लक्ष्मी आणि त्याचबरोबर आपल्या पितरांची सुद्धा सेवा उपासना करत असतो. हा दिवस त्यांना देखील समर्पित आहे. अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात की अमावस्या हा दिवस वाईट आहे. तर पहा, अमावस्या हा दिवस वाईट नसून अतिशय शुभ मानला जातो. खरं तर आपल्याला हा एक दिवस महिन्यातून मिळत असतो आणि या दिवशी आपण काही प्रभावी उपाय केले तर आपल्या घरातील इडापिडा, नकारात्मकता, दारिद्र्य, घरातील अलक्ष्मी ही नष्ट करून घरात सुख, शांती, समृद्धी प्राप्त करू शकतो. त्यासाठी या दिवशी अनेक उपाय जे आहेत तर ते केले जातात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी आंब्याच्या अकरा पानांचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातली इडापिडा, नकारात्मकता, अदृश्य शक्ती, वाईट शक्ती दूर करण्यासाठी हा दिवस खूप प्रभावी मानला जातो आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी आंब्याच्या अकरा पानांचा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नसेल, सतत आर्थिक चणचण आपल्या घरामध्ये भासत असेल, आलेला पैसा हा कोणत्या आणि कोणत्या कारणातून घरातून निघून जात असेल, त्याचबरोबर घरामध्ये सतत मुलं आजारी पडत असेल, मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये कुठलंही महत्त्वाचं काम हे आपलं पूर्ण होत नसेल, आपण जे काम करतो, जे कष्ट करतो त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत नसेल, तर हा एक उपाय जो आहे तर तो नक्की करून पहा. आंब्याची पानं ही सर्वांनाच माहीत आहे. जेव्हा विशेष पूजा असते त्यावेळी आपण कलश किंवा पाण्याच्या भांड्यावर आंब्याची पानं जी आहे तर ती ठेवलेली दिसतात. या विधीमध्ये आंब्याची पाने हे देवांच्या अवयवांप्रमाणे प्रतिनिधित्व करतात आणि नारळ दैवी मस्तकाचे प्रतीक आहे आणि या घटकांमुळेच मिलन शुभ प्रसंगी देवतांची उपस्थिती दर्शवते आणि यामुळेच आंब्याची पाने देखील देवी लक्ष्मीचे एक शक्तिशाली प्रतीक मानले जातात, जी समृद्धी आणि शुभाचे प्रतीक आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये आंब्याच्या पानांचे अनेक उपाय जे आहेत तर ते सांगितले गेलेले आहेत. हे उपाय केल्याने जीवनातील सर्व समस्या आणि त्रासापासून मुक्ती मिळते. तसेच भाग्य उजळण्याशिवाय वास्तुदोष दूर करण्यासाठी सुद्धा आंब्याच्या पानांचा उपाय जो आहे तर तो प्रभावी ठरत असतो. आंब्याच्या पानांचा उपाय केल्याने व्यक्ती कर्ज आणि इतर संकटातून देखील मुक्त होतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आंब्याच्या पानांचे अमावस्येच्या दिवशी करण्यासाठी अतिशय प्रभावी असे तीन उपाय सांगणार आहेत आणि हे तीनही उपाय जे आहेत तर ते तुम्हाला करायचे आहेत. पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे, तुमच्या घरावर जर कोणी नकारात्मक शक्तीचा प्रयोग केला असेल तर घरामध्ये नकारात्मक शक्ती जी आहे तर ती निर्माण होते आणि जर आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती असेल तर याचे परिणाम संपूर्ण कुटुंबाला भोगावे लागतात. कुटुंबामध्ये अनेक अडचणी ज्या आहेत तर ती यायला सुरुवात होतात आणि अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्तीचा खूप जास्त प्रमाणामध्ये प्रभाव असतो. यामुळे जास्त त्रास आपल्या कुटुंबातील सदस्यांना होत असतो. म्हणून अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्तींना आपल्या घरापासून दूर ठेवण्यासाठी तुम्हाला आंब्याची अकरा पानं घ्यायची आहेत. ही पानं तुम्हाला चांगली देठाची घ्यायची आहेत. पानं तुम्हाला स्वच्छ धुवून काढायची आहेत. यानंतर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये पाणी टाकून तुम्हाला गंध बनवायचा आहे आणि प्रत्येक पानावरती तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढून तुम्हाला या अकरा पानांचं तोरण बनवायचं आहे आणि हे तोरण तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला टांगायचं आहे. हे तोरण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावल्यामुळे नकारात्मक शक्ती जी आहे तर ती दूर होईल. तसेच घरामध्ये सुख, शांती, समृद्धी जी आहे तर ती नांदायला सुरुवात होईल. जर आपल्या घराला कोणी नजर दोष किंवा नकारात्मक नजर जी आहे तर ती लावलेली असेल तर ती देखील नष्ट होईल. त्याचबरोबर पुढचा उपाय तुम्हाला करायचा आहे, आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत असेल, यामुळे घरामध्ये अशांतता असेल, त्याचबरोबर घरातलेच व्यक्ती एकमेकांचे दुश्मन बनलेले असेल, यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नसेल, आर्थिक संकट सतत आपल्या घरावरती येत असेल, म्हणजेच आर्थिक स्थैर्य आपल्या घरामध्ये राहत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये दोन आंब्याची पानं टाकायची आहेत. देवघरासमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहेत, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि यानंतर तुम्हाला या कलशावरती तुमचा उजवा हात ठेवून कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. यानंतर हे अभिमंत्रित केलेलं पाणी जे आहे तर हे पाणी तुम्हाला संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. या उपायाने व्यक्तीचे रोग आणि दोष जे आहेत तर ते दूर होतात. अमावस्येच्या दिवशी कालभैरव अष्टक हे घरामध्ये म्हटल्याने घरातील अनेक मोठ्या अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. खास करून घरातील वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती ही दूर होते आणि हे पाणी शिंपडल्याने नक्कीच आपल्या कुटुंबाची प्रगती ही व्हायला सुरुवात होते. जर आपल्या कुटुंबाला कोणी दोष लावले असेल तर ते देखील दूर होतात. त्याचबरोबर पुढचा उपाय तुम्हाला करायचा आहे, जर तुम्हाला शत्रुपीडा असेल, हे शत्रू गुपित असेल किंवा शत्रू तुम्हाला माहीत असेल, शत्रूंमुळे तुम्हाला वारंवार अडचणींना सामोरे जावं लागत असेल, शत्रू त्रास हा तुम्हाला होत असेल तर तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी आंब्याची पानं घ्यायची आहेत. आंब्याची तुम्हाला अकरा पानं घ्यायची आहेत आणि या पानांवर तुम्हाला चंदनाने जय श्रीराम असं लिहायचं आहे आणि ही पानं तुम्हाला हनुमानांच्या मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायची आहेत. या उपायाने हनुमानांची कृपा जी आहे तर ती आपल्याला प्राप्त होते आणि जीवनातील सर्व संकट हे दूर होतात. शत्रुपीडा, शत्रुबाधा जी आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होते. त्याचबरोबर पुढचा उपाय तुम्हाला करायचा आहे, जर तुम्हाला जीवनात कायम कोणत्या ना कोणत्या अडचणींना सामना करावा लागत असेल, प्रत्येक कामात तुम्हाला अडथळा येत असेल तर तुम्हाला दररोज आंब्याच्या झाडाच्या मुळांना पाणी अर्पण करा, आंब्याच्या झाडांना नमस्कार करा आणि तुमच्या मनातील इच्छा सांगा. या उपायाने यशाचा मार्ग जो आहे तो तो खुला होतो, प्रत्येक कामामध्ये व्यक्तीला यश मिळते. तर अशा पद्धतीने आपल्याला या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी आंब्याच्या पानांचे हे प्रभावी उपाय जे आहेत तर ते आपल्या घरामध्ये करायचे आहेत. हे उपाय केल्याने नक्कीच आपलं संपूर्ण कुटुंब हे वाईट शक्तीपासून, नकारात्मक शक्तीपासून दूर राहील. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.